नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
महाराष्ट्रातील खाजगी शिक्षण संस्थांमुळे बहुजन समाज शिकला. राज्याच्या प्रगतीत संस्थांचे योगदान लक्षवेधी आहे. शिक्षण संस्थांचे कार्य हे धर्मादाय स्वरूपाचे आहे. त्यामुळे ग्रामविकास विभागाने ग्रामीण भागातील खाजगी शाळांची घरपट्टी माफ केली. तथापि महानगरपालिका अधिनियमातील तरतुदीनुसार मनपा हद्दीतील शाळांना सामान्य आणि इतर करातून सूट दिली असताना सांगली महापालिका अन्यायकारक भरमसाठ घर आकारणी करून शिक्षण संस्थांना नोटिसा लागू केल्या आहेत. या प्रकरणी शिक्षण संस्था चालक शिष्टमंडळाने माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री यांना तथा नगरविकास मंत्री यांना भेटून मनपा हद्दीतील खाजगी शाळांना व्यापारी पद्धतीने घरपट्टी आकारणी करून दिलेल्या नोटिसा मागे घेऊन निवासी दराने शाळांना घरपट्टी आकारणी करावी अशी मागणी करणार असे प्रतिपादन संघाचे जिल्हाध्यक्ष रावसाहेब पाटील यांनी केले. ते सांगली जिल्हा संघाच्या कार्यकारिणी बैठकीत बोलत होते. या बैठकीत संस्था चालकांनी अन्यायी घरपट्टी आकारणीबाबत तीव्र असंतोष व्यक्त करून या प्रकरणी कायदेशीर आणि रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा दिला. या बैठकीत संच मान्यता सुधारित आदेशाला शासनाने स्थगिती दिली आहे. संच मान्यता पूर्वीप्रमाणेच करावी, सुधारित आदेश रद्द केल्याचा जी आर मागे घ्यावा, शाळांमध्ये कंत्राटी शिपाई भरतीचा शासन निर्णय रद्द करावा आणि थकीत वेतनेतर अनुदान तातडीनं द्यावं. वेतनेतर अनुदानाची गणना सातव्या वेतन आयोगाच्या वेतनावर करावी. तुटपुंजे वेतनेतर अनुदान आणि तेही थकीत झालेले आहे, त्या शाळा चालवणे त्यामुळे मुश्किल झालेलं आहे. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून अत्यंत कमी उमेदवार पाठवले जात आहेत. एका जागेसाठी दहा उमेदवार पाठवण्याची तरतूद असताना त्याची अंमलबजावणी होत नाही. त्याचा परिणाम शैक्षणिक गुणवत्तेवर होतो आहे. शासनाने गांभीर्याने लक्ष घालणे आवश्यक आहे, अशा व्यथा संस्था चालकांनी मांडल्या आहेत. यावर रावसाहेब पाटील यांनी म्हटले, संस्थांवर होत असलेल्या अन्यायाविरोधात शासनाकडे दाद मागणार आहे. यावेळी प्राध्यापक आर एस चोपडे, शशिकांत राजोबा, प्राध्यापक एन डी बिरनाळे, विनोद पाटोळे, नितीन खाडीलकर, प्राध्यापक शिवपुत्र आरबोळे, वैभव गुरव, नंदकुमार अंगडी, भारत दुधाळ, लगमान्ना गडगे, प्राध्यापक M S Rajput, Digvijay Chavan, B J Patil संस्थाचालक उपस्थित होते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.